नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. Wings of Shreeyash या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसह मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. दसरा म्हणजे वाईटावर विजय मिळवण्याचा दिवस. नवरात्रीच्या नऊ दिवसानंतर हा उत्सव साजरा केला जातो. या शुभ दिवसाचे महत्त्व म्हणजे समृद्धीचे आणि सौख्याचे स्वागत करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. दसरा हा मुख्य हिंदू सणांपैकी एक आहे, जो संपूर्ण भारतभर साजरा केला जातो, प्रामुख्याने अशाच प्रकारे. परंतु देशाच्या विविध भागात रावण, कुंभकर्ण आणि मेघनाथ या राक्षसांच्या पुतळ्याचे दहन केले जाते. विजयदशमी म्हणूनही ओळखला जाणारा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतो. दसरा दरवर्षी अश्विन मासाच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी येतो. हा सण यावर्षी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी साजरा केला जाणार आहे. दसरा किंवा विजयादशमी या सणाबद्दल सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्याचप्रमाणे दसऱ्याला शस्त्रपूजन, सरस्वती पूजन, शमीच्या झाडाचे पूजन, आपट्याचे पाण्याचे महत्त्व व संपूर्ण दसऱ्याची पूजा कशी करावी याविषयीची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. रामायण आणि महाभारतासह अनेक विजयादशमी कथा पुराणात आढळून येतात. नवरात्रोत्सवाची सांगता विजयादशमी म्हणजे दसऱ्याला केली जाते. अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी किंवा दसरा असेही म्हणतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीचे नवरात्र असते. याची समाप्ती याच दिवशी होते. शुंभ आणि निशुंभ तसेच रक्तबीज, महिषासूर इत्यादी राक्षसांना मारण्यासाठी दुर्गेने चंडीचा अवतार घेतला होता व नऊ दिवस या राक्षसांसोबत युद्ध केले होते. दशमीला महिषासुराचा तिने वध करून अंतिम विजय संपादन केला होता, म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा करतात. यंदा दसऱ्याला जुळून येणारे अद्भुत योग आणि दसऱ्याच्या विजयाचा मुहूर्त तसेच महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. दसरा पूजनासाठी तिथी आणि शुभ मुहूर्त. यावर्षी अश्विन शुक्ल दशमी म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार दसरा हा दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. पूजेचा मुख्य मुहूर्त हा दुपारी दोन वाजून नऊ मिनिटं ते दोन वाजून छप्पन्न मिनिटाचा असेल.
दसऱ्याच्या पूजेची तयारी कशी करायची ते जाणून घेऊया. दसरा या पूजेचे पावित्र्य ज्या ठिकाणी विधी करायच्या आहेत त्या जागेच्या शुद्धतेमुळे खूप वाढते. पूजास्थळाची स्वच्छता आणि शुद्धीकरण हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा प्रथम गंगाजलाने शुद्ध करून घ्यावी. त्यानंतर एका स्वच्छ पाटावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. पाटाभोवती पुस्तके ठेवावी, ज्यामध्ये देवीची स्तुती करणारे ग्रंथ किंवा रामायणाची पुस्तके, घरातील इतर धार्मिक पुस्तके किंवा आपल्या घरातील लहान मुलांची पुस्तके त्यावर ठेवावी. एक दिवा आणि एक अगरबत्ती किंवा धूप लावावा. देवीला हळद कुंकू आणि फुले अर्पण करावी. देवीची स्तुती करून किंवा मंत्र म्हणून तिला आवाहन करावे. दसऱ्याच्या दिवशी शस्त्राची देखील पूजा केली जाते. दुपारच्या विजय मुहूर्तावर शस्त्रपूजा केली जाते. तुमची शस्त्रे, वाहने, उपकरणे किंवा इतर कोणतीही साधने या पूजेत समाविष्ट करू शकता. शस्त्रांवर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करावीत. पूजेच्या वेळी दुर्गा सप्तशतीचे पठण किंवा देवीच्या नावाचा जप करावा. पूजेनंतर देवीला नैवेद्य दाखवावा. या दिवशी नवीन कपडे घालण्याची परंपरा आहे. एकमेकांना भेटून शुभेच्छा देण्याची परंपरा आहे. दसरा या सणाचे नेमके महत्त्व काय आहे, दसरा आपण का साजरा करतो, यामागचे कारण जाणून घेऊया. दसरा किंवा विजयादशमी हा हिंदूंच्या मुख्य सणांपैकी एक आहे, जो संपूर्ण भारतभर वाईटावर चांगल्याच्या विजयाची आठवण म्हणून साजरा केला जातो. दसऱ्याच्या सणाशी अनेक कथा निगडीत असल्याने देशभरात हा सण वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. दसऱ्याला वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, परंतु त्याचे महत्त्व हे समान आहे. हा सण आपल्यातील नकारात्मक ऊर्जा आणि वाईट दूर करून चांगल्या गोष्टींची सुरुवात करण्याचे संकेत देतो. दसरा किंवा विजयादशमी संबंधित काही दंतकथा आहेत, त्या कोणत्या त्या जाणून घेऊया. दसरा हा उत्सव प्रभू रामाचा रावणावर विजय दर्शवतो. दसरा मोठ्या प्रमाणावर भगवान रामाने राक्षस राजा रावणावर विजय मिळवल्याबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. तथापि विजयादशमीशी संबंधित ही एकमेव आख्यायिका नाही. देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला तो दिवस असेही या सणाचे महत्त्व आहे. सर्वात महत्त्वाचा हिंदू सणांपैकी दसरा हाही एक महत्त्वाचा सण आहे.
राक्षस राजा रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा प्रभू रामाने आपल्या पत्नीला त्यांच्या तावडीतून सोडवण्यासाठी त्याच्याशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला. भगवान हनुमान आणि त्यांच्या वानरसेनेच्या मदतीने भगवान राम, भगवान लक्ष्मण लंकेत पोहोचले आणि रावणाने स्थापन केलेल्या राक्षसांच्या प्र प्रचंड सैन्याशी लढले. रावणाचा भाऊ कुंभकर्ण आणि त्याचा मुलगा मेघनाथ हे देखील युद्धाच्या वेळी लढायला आले आणि शेवटी मरण पावले. ख खडतर लढा दिल्यानंतर अश्विनी मास शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी रामाने रावणाचा वध केला. हा संपूर्ण दिवस भारतात दसरा म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे देवी दुर्गेने महिषासुराचा पराभव देखील याच दिवशी केला होता. असे म्हटले जाते की राक्षस महिषासूर सर्वत्र गोंधळ घालत होता आणि लोकांचे, देवांचेही जीवन कठीण करत होता. त्याने ब्रह्मदेवाची आराधना केली होती आणि कोणीही मनुष्य किंवा देव त्याला मारू शकत नाही असे वरदान प्राप्त केले होते. त्याने आपल्या शक्तींचा दुरुपयोग करण्यास सुरुवात केली आणि स्वर्गात अशांतता निर्माण करण्यास सुरुवात केली. भगवान इंद्रदेवाचा त्याने पराभव केला. त्यानंतर भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू आणि भगवान शिव यांनी दुर्गा देवी तयार करण्यासाठी त्यांच्या शक्ती एकत्र आणल्या. पराक्रमी देवीने विश्वाचे रक्षण करण्याची शपथ घेतली आणि महिषासुराशी युद्ध करायला निघाली. आपण ज्या दिवशी विजयादशमी साजरी करतो त्या दिवशी तिने आपल्या सर्व शक्तीने युद्ध केले आणि राक्षसांचा वध केला. दसऱ्याच्या दिवशी अपराजिताचे पूजन केले जाते. दसऱ्याला होणाऱ्या अपराजिता पूजेचाच एक भाग म्हणून देवी अपराजिताची पूजा केली जाते. जीवनाच्या विविध पैलूंमध्ये यश मिळावे यासाठी ही प्रार्थना केली जाते. रावण आणि त्याच्या राक्षसी सैन्याशी लढण्यासाठी लंकेला जाण्यापूर्वी प्रभू रामाने देखील अपराजिताची पूजा केली होती. विजयादशमीच्या दिवशी काही ठिकाणी शमीच्या झाडाची देखील पूजा केली जाते. विशेषतः क्षत्रिय समाजात या पूजेला जास्त महत्त्व आहे. शमीच्या झाडाचा संबंध पांडवांशी आहे. महाभारताच्या युद्धात पांडवांनी आपली शस्त्र या शमीच्या झाडाखाली लपवली होती अशी पौराणिक कथा आहे. त्यानंतर त्यांनी कौरवांवर विजय मिळवला होता. शमीच्या झाडाची नियमित पूजा केल्याने कुटुंबात सुखशांती येते असे देखील मानले जाते. विजयादशमीला अपराजिता देवीच्या पूजेसोबतच शमीच्या झाडाची देखील पूजा केली जाते. विजयादशमीच्या दिवशी प्रदोष काळात शमीच्या झाडाची पूजा नक्की करावी. विजयादशमीला कार्यसिद्धीसाठी विजय मुहूर्तावर शमीच्या झाडाची केलेली पूजा ही खूप फलदायी ठरते.
त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने देखील वाटतात, कारण ती सोन्याचे प्रतीक मानले जातात आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतात. ही पाने एकमेकांना दिल्याने शत्रूंनाही मित्र बनवणे आणि नातेसंबंधातील कटुता कमी करणे यासारख्या गोष्टींचे प्रतीक आहे. I hope तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.